नमस्कार मित्रमैत्रिणींनो, खानदेशातील राजपूतांचा इतिहास हे डॉक्टर नरसिंग परदेशी यांचं पुस्तक आहे. नरसिंग सर जळगाव विद्यापीठात असतात आणि सरांचा राजपूतांच्या इतिहासावरचा अत्यंत गाढा अभ्यास आहे. <clears throat> तर हे पुस्तक जे आहे ते सुधा प्रकाशनने प्रकाशित केलेलं आहे आणि तुम्हाला कोणाला ऑर्डर करायचं असेल तर हे फोन नंबर आहे तिथे, तुम्ही व्हिडिओ पॉज करून हे नंबर घेऊ शकतात आणि नक्की वाचा. खूप सुंदर माहिती या पुस्तकामध्ये दिलेली आहे सरांनी. तर यातला एक महत्त्वाचा जो सामाजिक विषय आहे त्या विषयावर मला तुमचं लक्ष वेधायचं आहे आणि त्याच्याबद्दल बोलायचं आहे. तर पेज नंबर 371वर नरसिंग सरांनी राजपूत समाजातील व्यसनाधीनता हा विषय घेतलेला आहे. आणि मी माम देशमुख सरांच्या मध्ययुगीन भारताच्या इतिहासमध्ये देखील हा विषय वाचला होता आणि तिथेही सरांनी, माम देशमुख सरांनी राजपूतांविषयी जे वक्तव्य केलेलं होतं व्यसनाधीनतेवर, ते वाचून मला जरा चिंताजनक वाटलं होतं आणि मी जळगाव जिल्ह्यात राहिलेला असल्यामुळे मला हा विषय चांगला माहीत आहे. तर याच्याबद्दल सर काय म्हणतात ते आपण थोडक्यात बघूयात इथे. तर सर म्हणतात की आरोग्य संपन्न बलशाही नागरिक हे समाजाचं, देशाचं भूषण असतात, परंतु राजपूत समाजाच्या बाबतीमध्ये जी परिस्थिती आहे ती बरेच लोक हे व्यसनाधीन झालेले दिसून येतात आणि त्यामुळे आरोग्यावरही त्याचा अनिष्ट परिणाम होतो. तर पूर्वी राजपूत जे लोक होते बरेचसे सैनिक असायचे, रणांगणात जायचे आणि ते लढण्याच्या त्या प्रोसेसमध्ये ते व्यसनाधीन व्हायचे. रणांगणावर जाताना, लढून आल्यानंतर ते आफू दिला जायचा सैन्याला, तर त्यामुळे मग ते व्यसनाधीन व्हायचे. परंतु पुढे सैन्य कमी झाले, युद्ध कमी झाले, परंतु ही जी व्यसनाधीनता जी आहे ती मात्र राजपूत लोकांमध्ये कंटिन्यू राहिली. मग ते आफू नसेल तर मग मद्य आणि इतर व्यसनं, जे पुढे एक चार्ट दिला आहे सरांनी तोही मी दाखवतो तुम्हाला. तो जुना चार्ट आहे, 2012ला हे पुस्तक प्रकाशित झालं होतं त्यावेळचा आहे तो. आता अजून परिस्थिती बदललेली असणार आहे, कदाचित वाईट झाली असेल. बदलत्या काळाच्या ओघात या व्यसनाधीनतेत अजूनही काही गोष्टी वा व्यसनांचा समावेश झालेला आहे. व्यसनाधीनता ही समुदायाच्या अध्ययनात महत्त्वाची बाब असल्याने यावरही दृष्टिक्षेप टाकणे आवश्यक ठरले. ही पार्श्वभूमी लक्षात घेता खानदेशातील राजपूत समुदायात व्यसनाधीनतेचा आढावा घेण्याचा प्रयत्न करण्यात आला असता निम्म्याहून अधिक व्यक्ती हे वेगवेगळ्या व्यसनांमध्ये गुरफटलेले असल्याचे लक्षात आले. ते नेमके कोणत्या व्यसनात गुरफटलेले आहेत त्याचा तपशील चार्ट इथे सरांनी दिलेला आहे. मी तो चार्ट तुम्हाला दाखवतो.
तर हा पुढच्या पानावर सरांनी चार्ट दिला आहे, त्याच्यात जळगाव, धुळे आणि नंदुरबार इथे सर्वे केलेला आहे आणि वेगवेगळे व्यसनं दिलेले आहेत. तर तंबाखू, गुटखा, जुगार, दारू, विडी, सिगारेट, लॉटरीचं व्यसन. कारण लॉटरी आणि जुगार हे गॅम्बलिंगच्या अंडर येतात, हे देखील व्यसनच असतात. तर तुम्ही बघा, तंबाखू जळगाव जिल्ह्यातले त्यावेळेला जेव्हा सर्वे केला होता तेव्हा 23.58% म्हणजे 4मध्ये एकाला तंबाखूचं व्यसन होतं, 10मध्ये एकाला गुटख्याचं होतं, 100रात 1 ते 1.5 व्यक्तीला जुगाराचं व्यसन होतं, 100रात 5 ते 6 लोकांना दारूचं व्यसन होतं, विडीचं व्यसन 4 लोकांना 100रात. तर हे खूप सिग्निफिकंट प्रमाण आहे. धुळे जिल्ह्यामध्ये कमी जास्त फरकाने असंच प्रमाण होतं. नंदुरबार जिल्ह्यामध्ये थोडंसं कमी प्रमाण आहे काही व्यसनांचं, पण इतर व्यसनांचं जवळजवळ सारखंच आहे. तुम्ही पुन्हा व्हिडिओ पॉज करून हा चार्ट बघू शकता डिटेलमध्ये. त्याच्याबद्दल मत दिलेलं आहे सरांनी, ते वाचूयात आपण. ही वरील सारणीवरून असे सांगता येईल की राजपूत समुदायात वेगवेगळ्या प्रकारचे व्यसन करणाऱ्या व्यक्तींमध्ये तंबाखू, गुटखा खाणाऱ्या आणि दारू पिणाऱ्या व्यक्तींची संख्या ही महत्तम आहे. त्यामुळे पूर्वीच्या काळी अफूचे सेवन करणाऱ्यांचे प्रमाण सद्यस्थितीत कमी झालेले असले तरी इतर व्यसनांचे प्रमाण वाढलेले आहे. आणि दारू अथवा मद्य यांचे सेवन करणाऱ्यांची संख्या ही जवळजवळ 13.54% अशी जरी दिसत असली तरी त्यापेक्षा ती अधिक असण्याची शक्यता आहे. कारण सामाजिक प्रतिष्ठेचा भाग म्हणून काही लोक या प्रश्नाचं सर्वे जेव्हा केला जातो तेव्हा उत्तर देताना नाही म्हणत असतील, पण ते प्रत्यक्षात गुटखा, दारू वगैरे घेतही असतील असं सरांचं म्हणणं आहे. आणि व्यसनाधीनतेमागे आर्थिक दुरावस्था हे आता महत्त्वपूर्ण कारण असलं तरी रूढी परंपरा, बळी, जाऊळ, जातीचा आधार, भूषण, जाती अभिनिवेश इत्यादी बाबींनी ही त्यास कारणीभूत असतात. आणि सद्यस्थितीत व्यसनाधीनची साधने बदलली आहेत पण प्रवृत्ती बदललेली नाही. म्हणजे हुक्का जाऊन बिडी सिगारेट आलेत असं. आणि हे पुढे थोडंसं डिटेल दिलेलं आहेत सरांनी. तर मित्रांनो, हे जे हा जो मुद्दा उपस्थित झालेला आहे ह्या पुस्तकामध्ये, Narsingh Pardeshi सरांच्या पुस्तकामध्ये, हा फार महत्त्वाचा सामाजिक मुद्दा आहे. आणि याच्यावर समाजातले जे नेतृत्व करणारे लोक असतील किंवा सामाजिक प्रबोधन करणारे लोक असतील, शैक्षणिक क्षेत्रात असतील, या लोकांनी थोडं प्रबोधन करावं, पालकांचं प्रबोधन करावं, जेणेकरून पालकांचे व्यसनं कमी होतील. आणि ज्या घरांमध्ये पालकच व्यसन करतात त्या घरांमध्ये मुलांना व्यसनांची लागण होण्याची दाट शक्यता असते. हा जगभरातला सोशल स्टडी हे आहे, अभ्यास आहे, एव्हिडन्स आहे त्याला. ज्या म्हणजे दारुड्या बापाचा मुलाला दारूचा किती राग येत असला तरी तो पुन्हा तो स्वतः पण दारूच्या आहारी जाण्याची शक्यता जास्त असते. काही लोक नाही जात, पण त्यांचं प्रमाण जास्त असतं. हे जगभरातल्या रिसर्चवरून दिसून येतं. त्यामुळे आपल्याला हे प्रबोधन करणं आणि गावामध्ये ह्या गुटखा दारूचं प्रमाण कमी करणं, मुलांना चांगल्या गोष्टींमध्ये, मुलांना मुलींना चांगल्या गोष्टीमध्ये एंगेज करणं. आता आणि याच्यासोबत आता 2012मध्ये स्क्रीनचं ॲडिक्शन हे एवढं डॉमिनंट नव्हतं, परंतु आता स्क्रीन ॲडिक्शन पण झालेलं आहे सुरू. आणि कुठल्या तरी क्रिएटिव्ह गोष्टी, रचनात्मक गोष्टी करण्यापेक्षा फालतू स्क्रीनवर टाईमपास करत बसणे, व्हॉट्सअप फेसबुकवर टाईमपास करत बसणे आणि नको त्या गोष्टी बघणे, नको त्या गोष्टी फॉरवर्ड करणे, एकमेकाशी वादविवाद करणे, करिअर राहिलं ठिकाणावर, अभ्यास राहिलं ठिकाणावर, आणि या गोष्टींमध्ये अनेक गावांमध्ये लोक ग्रामीण भागात स्पेशली टाईमपास करताना दिसतात. तरुण, अगदी चांगले चांगले तरुण जे अभ्यासात चांगले आहेत ते सुद्धा याला बळी पडतात आणि वेळ वाया घालवतात, आयुष्याचं नुकसान करून घेतात. तर या व्यसनाधीनतेमधून बाहेर पडलं पाहिजे. याच्यासाठी मेडिटेशन करणे, व्यसनांबद्दल जनजागृती करणे <clears throat> आणि चांगल्या लोकांच्या संगतीत राहणे हे फार महत्त्वाचं आहे. करिअरच्या मागे लागणे, आपला व्यवसाय, नोकरी याच्या मागे लागणे, नियमित व्यायाम करणे, जेणेकरून आपल्या प्रकृतीचं एक आपल्याला जर जाणीव असली, माइंडफुल असलो आपण त्याच्याबद्दल, तर मग व्यसनांच्या बाबतीत थोडासा माणूस सजग होतो. तर या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर तुम्हाला जर हे महत्त्वाचं वाटत असेल तर तुम्ही समाजामध्ये या गोष्टींचा थोडासा प्रसार करून बोलायला सुरुवात करा. आणि हा व्हिडिओ हवं तर तुमच्या व्हॉट्सअप, फेसबुक इकडे टाका आणि लोकांना आवर्जून बघायला लावा, तरुणांना, विद्यार्थ्यांना, आणि ही माहिती प्रसारित करा. व्यसनांच्याबद्दल मी काही गोष्टी बोलणार आहे माझ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून, त्या मी शेअर करत राहील वेळोवेळी. टेक केअर मित्रांनो. आपल्याला चांगला सशक्त समाज घडवायचा असेल, सशक्त राष्ट्राची निर्मिती करायची असेल तर त्याची सुरुवात घरातून, आपल्या गल्लीतून, आपल्या समाजातून होते आणि ते आपल्याला केलं पाहिजे. तर हे पुस्तक नरसिंग परदेशी सरांनी छान लिहिलेलं आहे, खानदेशी राजपूतांचा इतिहास. तर मी तुम्हाला फोन नंबर आणि ते दिलंच आहे, कोणाला हवं असेल तर तुम्ही प्रकाशकाशी संपर्क करून ते मिळवू शकता. खूप सुंदर माहिती आहे याच्यामध्ये. मी वेळोवेळी मला काही गोष्टींचा आवश्यकता वाटली की या पुस्तकातून जात असतो आणि वाचत असतो. तर टेक केअर मित्रांनो, बाय बाय.